नमस्कार, मी vrushali parab, टीव्ही नाईनच्या Encounter या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत Encounter मध्ये महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री आणि सध्या Congress चे खासदार आणि महाराष्ट्राचे Congress चे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आहेत. खूप खूप स्वागत आपलं Encounter मध्ये. सध्या तुमची जनसंघर्ष यात्रा सुरू आहे आणि या यात्रेदरम्यान तुम्ही हा इंटरव्ह्यूला वेळ दिलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद तुमचे.
नमस्कार.
जनसंघर्ष यात्रेमध्ये तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सध्या पोहोचत आहात, नेमका महाराष्ट्राचा सूर काय आहे?
नाही, आम्ही महाराष्ट्रामध्ये गेल्या सहा ते सात महिन्यापासून जनसंघर्ष यात्रा ही सुरू केलेली आहे. या विद्यमान भाजप सेना सरकारची एकंदरीत जी अपयशी वाटचाल गेल्या पाच वर्षाची आहे, तिला खऱ्या अर्थाने लोकांसमोर तिचा पर्दाफाश करण्याचं काम आम्ही करत आहोत. आज अनेक क्षेत्रामध्ये सर्व समाजातले घटक हे त्रस्त झालेले आहेत. आपण सुरुवात करूया शेतकऱ्यांपासून. महाराष्ट्राला ज्यांना आपण लाखोचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याला आपण संबोधतो, जो शेतकरी आपलं अन्नधान्य पिकवतो, राज्याला देशाला निर्यात करेपर्यंत शेतकऱ्यांचं जे काम म्हणजे अतिशय मेहनत करून आपला घाम गाळतो, त्या शेतकऱ्याची अवस्था एवढी बिकट झालेली आहे की महाराष्ट्र आज शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये सर्वात हायेस्ट क्रमांकावर आहे, सर्वात सर्वोच्च क्रमांकावर आहे. साधी दखलसुद्धा घेतली जात नाही आहे. दखल म्हणजे कशामुळे आत्महत्या घडतात, नेमकं काय केलं पाहिजे, नुसती कर्जमाफी ती पण फसवी, ज्यातून काहीच निष्पन्न झालेलं नाही आहे. तिची फक्त घोषणा कागदावरच आहे. प्रत्यक्षात गावात जर पाहिलं तर एखाद दोन जर लोकं सोडली तर गावातसुद्धा चौतीस हजार कोटीची घोषणा झाली, प्रत्यक्षात गावात दहा अकरा हजार कोटीसुद्धा पोहोचले नाहीत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही अवस्था आहे. जातीयता, जातीय तेढ म्हणजे कायदा सुव्यवस्था, मग एकंदरीत सर्व सारांश जर आपण या सर्व गोष्टीचा घेतला तर महाराष्ट्र आपला कुठे नेऊन ठेवलेला या शासनाने, असं जर प्रश्न या सरकारला विचारला तर चुकीचं ठरू नये. आणि म्हणून हे सगळे विषय जे जनतेच्यासाठी महत्त्वाचे आहेत, लोकांच्या मनातले विषय आहेत, ते आम्ही खऱ्या अर्थाने त्याचा आवाज शेतकऱ्याचा, सामान्य माणसाचा बुलंद करण्याचं काम करत आहोत. आणि म्हणून जवळपास साठ पाच साडेपाच हजार किलोमीटर ही यात्रा आत्तापर्यंत झाली. शेवटचा टप्पा कोकणामध्ये आता होणार आहे. तर लोकांचा प्रतिसाद आहे, सरकारच्या विरोधात प्रक्षोभ आहे.
म्हणजे महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री म्हणून तुम्ही असं विचारताय, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा?
बरोबर आहे. आमच्या काळामध्ये आम्ही महाराष्ट्र प्रगतीच्या वाटचालीवर नेला, महाराष्ट्राला अतिशय आर्थिक जो सक्षम केलं, आर्थिक नियोजन आमचं त्याच्यामध्ये सर्व गोष्टीचं होतं, शेतकऱ्यांना दिलासा द्यायचं काम आम्ही केलं, आत्महत्या आमच्या काळात होत असताना स्वतःच्या उपाययोजना आम्ही आखल्या, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आम्ही केल्या. परंतु हे सरकार फक्त जाहिरातीवर भर, मार्केटिंगवर भर, जसं एखादी मार्केटिंग इव्हेंट असतो, इव्हेंट मॅनेजमेंट ज्याला म्हणतो, तेवढंच कार्यक्रम सध्या सुरू आहे. आणि मग लोकांना बरंचसं माहीत नसतं, जाहिरात, भपकेबाज जाहिराती आणि घोषणा याच्या पलीकडे सरकारचं काहीच अचिव्हमेंट नाही आहे.
शरद पवार यांनी नुकतंच असं म्हटलेलं आहे की अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागांचा जो तिढा आहे तो सुटलेला आहे, तीनच जागा सध्या बाकी आहेत.
ते आमची आणि राष्ट्रवादी या दोन मोठ्या पक्ष आणि समविचारी इतर जे पक्ष आहेत जसं प्रकाश आंबेडकरांशी आमची चर्चा अजूनही सुरू आहे,
prakash ambedkar म्हणतात की आमची चर्चा थांबली आहे म्हणून.
नाही थांबलेली नाही आहे, त्यांच्याशी मी कालच भेटलो, तर चर्चा आमची सुरू आहे. काही त्यांचे विषय आहेत आणि आमचे प्रस्ताव आहेत. ही चर्चा आम्ही आमचा प्रयत्न आहे की prakash ambedkar आमच्याबरोबर यावेत आणि ह्या सहभागी व्हावेत या महाआघाडीमध्ये, आमचा प्रयत्न आहे. त्यानंतर आमचा प्रयत्न शेका पक्ष हा आघाडीमध्ये सामील झालेला आहे. नंतर समाजवादी पक्षालाही आम्ही बरोबर घेण्याची आमची भूमिका आहे. सी पी आय आहे.
तुम्ही इथल्या समाजवादी सोबत जाण्याचा प्रयत्न करत आहात, त्यांना आपल्या सोबत घेण्याचा प्रयत्न करत आहात, तिकडे मात्र समाजवादी काय तुमच्या सोबत नाहीये, ते Congress साठी दोन जागा राखून खेळत आहेत.
ठीक आहे, तर राज प्रत्येक राज्यातली परिस्थिती ही भिन्न असते, तिकडे जमलं नाही म्हणून इथे जमणारच नाही असं काही नाही. त्यामुळे आमचा प्रयत्न आहे की C P I, C P M आणि अन्य पक्षांचा जो उल्लेख केला या सगळ्यांना एकत्र घेऊन मोठ बांधले नाही.
एम I am
एम I am आमच्यामध्ये आम्ही सहभागी घेऊ शकत नाही, कारण एक तर बेसिक विचारसरणीमध्येच खूप अंतर आहे,
पण prakash ambedkar म्हणतात की एम I एमची साथ मी सोडणार.
तो त्यातला एक अडचणीचा भाग आहेच. त्यामुळे ह्यातून मार्ग कसा काढायचा याच्यावर चर्चा सध्या सुरू आहे. परंतु आमचा प्रयत्न आहे की शेवटी आमचा शत्रू हाच भाजप सेना हाच आमचा प्रमुख शत्रू आहे आणि त्यामुळे सगळ्या लोकांना आम्हाला सोबत नेत असताना आमची म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे. आमचा प्रयत्न आहे की आघाडी महाराष्ट्रात नक्की होईल आणि महाआघाडीच्या माध्यमातून जे सत्तर टक्के मतदान ते भाजपच्या विरोधात होतं ते एकत्र आणून भाजपचा पराभव करावा असा आमचा प्रयत्न आहे.
महाआघाडी तुम्ही करू इच्छिता त्यासाठी तुमची बोलणी सुरू आहे. तशाच पद्धतीची बोलणी मुंबईत देखील काल तुमची पार पडलेली आहे. मुंबईमध्ये काय असणार आहे, कशा पद्धतीनं Congress जाणार आहे, जागा वाटप या सगळ्यावर चर्चा झाली आणि तिथे देखील आपल्याला थोडीशी मतभिन्नता जाणवली. नसीम खान वर्सेस प्रिया दत्त समर्थक कसे भिडले आणि शेवटी तुम्हालाच मध्यस्थी करावी लागली.
नाही नाही असं आहे, प्रत्येक मुंबईच्या लोकांची माझी भेट नव्हती यामधल्या काळात, त्यामुळे काल मी मुंबईतील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना, नेत्यांना बोलवून मतदारसंघ निहाय चर्चा केली, लोकांचं काय म्हणणं आहे, लोकांचं काय मत आहे. शेवटी आपल्याला लोकांना विश्वासात घेऊनच उमेदवारी निश्चित केली पाहिजे आणि मग सर्वांशीच बोललो. असं काही फार त्याच्यामध्ये विषय आहेत असं मला वाटलं नाही. आहेत काही ठिकाणी छोटं वैचारिक मतभेद असू शकतात, पण फार असं काही गंभीर किंवा तीव्र असं मतभेद असा अजिबात विषय नाही आहे. आणि एखादी जागा राष्ट्रवादीला द्यावी असा सर्वांची भूमिका आहे. बाकीच्या सहा जागेपैकी पाच जागा आम्ही लढवू असं साधारण चित्र आहे.
पण तुमचे मुंबई अध्यक्ष संजय निरुपम हे देखील Encounter मध्ये बोलताना असं म्हटलेले की मी एकटा पडतोय, पक्ष उभा नाही राहत, नेते उभे नाही राहत माझ्या पाठीशी, एकटेच मुद्दे मी मांडत जातो.
असं की प्रमुख माणसाला सर्वांना सोबत घेऊन जावं लागतं. संजय निरुपम प्रयत्न करतायत, काही आहेत काही ठिकाणी प्रश्न, पण मला वाटत नाही हा फारसा विषय आणि म्हणून त्यांनाही मदत कशी करता येईल हा माझा प्रयत्न आहे.
Congress ला घराणेशाही आणि एनसीपीला भ्रष्टाचार ही जी काही हे जे काही मुद्दे लागलेले आहे, ही जी काही दूषणं लागलेली आहेत त्यातून Congress ची काही केल्या सुटका होत नाहीये, एनसीपीची सुटका होत नाहीये, तर ह्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही नेमकं काय करताय किंवा कसं तुम्ही यातून आपली सुटका करून घेणार? कारण भाजप कायम तुमच्यावर हे आरोप करत आली आहे.
भाजपला शिवसेनेला घराणेशाहीवर बोलण्याचा नैतिक अधिकारच नाही आहे.
आज भाजपमधली अनेक उदाहरणं किंवा शिवसेनेमधली अनेक उदाहरणं जर पाहिली तर प्रत्येकाच्या कुटुंब नेत्याच्या कुटुंबातला कोणी ना कोणीतरी आहेच. त्यामुळे घराणेशाहीवर त्यांनी बोलू नये असं आमचं त्यांना स्पष्ट म्हणणं आहे. मुद्दा एवढाच मर्यादित आहे की एकंदरीत इलेक्टिव्ह मेरिट कोणाचं आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या उमेदवाराचा विचार करतो तर लोक ज्याच्या बरोबर आहेत तशा माणसाला तिकीट दिलं पाहिजे. मग तो कोणाचा कोण आहे हा त्याचा क्वालिफिकेशन असू शकत नाही की तेव्हा त्याचा डिस्क्वालिफिकेशन असू शकत नाही. निवडणूक यायची क्षमता त्या व्यक्तीची किती आहे याच्यावर उमेदवारी निश्चित केली पाहिजे आणि लोकांचं मत घेऊनच निर्णय घेतला पाहिजे, असं आमची भूमिका आहे.
गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर आत्ताच नुकतंच जे विंटर सेशन पार पडलं त्याच्यामध्ये सुद्धा भाजपने असे काही दाव टाकलेले आहेत की कुठेतरी Congress ला समर्थन त्यांना द्यावं लागतंय. म्हणजे ज्या अर्थी आपण बघितलं दहा टक्के सवर्णांना जे त्यांनी आता आरक्षण सांगितलेलं आहे त्याला अपोज नाही केलं. आपण बघितलं पार्लमेंटमध्ये मेजॉरिटीमध्ये ते बिल पास झालेलं आहे. त्यामुळे असे काही डाव टाकलेले आहेत त्याला काउंटर आता कसं करणार भाजप?
नाही, डावाचा प्रश्न नाही, विरोधाला विरोध आमची भूमिका नाहीच आहे. इकडे दहा टक्के सवर्णांना किंवा ज्यांना आरक्षण नाही त्यांना आरक्षण अशा प्रकारचा जो प्रस्ताव आहे हा काही चुकीचा आहे असं आमचं मत नाही. त्याच्यामुळे पक्षाच्या पलीकडे जाऊन त्याच्यामध्ये एम I am जर वगळलं तर सर्वांनीच त्याला समर्थन दिलेलं आहे. सर्व राजकीय पक्ष, देशातल्या सर्व राजकीय पक्षांनी एकमताने हा प्रस्ताव जवळपास मंजूर झालेला आहे. त्यामुळे आता सध्या राजकीय आरक्षणं वगळता बाकी सामाजिक जी आरक्षणं आहेत त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर वादंग आहे, चर्चा आहे, अपेक्षा आहेत. एकीकडे मराठा समाज आरक्षणाचा विषय झाला, आता मुस्लिम आरक्षणाचा विषय तसा प्रलंबित आहे, धनगर आरक्षणाचा विषय आहे. पण आरक्षण जाहीर करून अंमलबजावणी कशी होणार आहे, काय होणार आहे, असे विषय खूप क्लिष्ट आहेत.
अगदी.
आता या सरकारने घोषणा फक्त केलेल्या आहेत, भरतीच्या संदर्भातली घोषणा झाली त्याचाही काही समजत नाही काय होणार आहे, अजून काही स्पष्टता नाही आहे त्याच्यामध्ये. मुख्यमंत्री म्हणताय दहा टक्के आरक्षण आणि मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण, याचा एकंदरीत गुंता हा कसा सोडवला जाईल वगैरे असे विषय आहेत का क्लिष्ट?
पण तुम्हाला असं वाटतं का की दहा टक्के हे जे सवर्णांना आरक्षण आता दे देऊ करते हे सरकार, हे खरंच इम्प्लिमेंट होऊ शकेल का? गुजरातमध्ये त्यांनी तसं इम्प्लिमेंट केलंय पण पॅन इंडिया.
नाही, ज्या अर्थी सरकार असं आहे की सरकारने किमान खोटं बोलू नये असं आमचं म्हणणं, एवढं म्हणणं आहे. तुम्ही आता निवडणुका दोन महिन्यावर आल्या असताना तुम्ही आता घोषणावर घोषणा रोज करताय, प्रत्यक्षात या घोषणाची अंमलबजावणी होणार आहे का हा फक्त चुनावी जुमला तुमचा राहणार आहे, हा खरा प्रश्न आहे. लोकांच्या मनात लोक साशंक आहेत. आम्हाला तरी वाटतंय की जोपर्यंत कृतीमध्ये गोष्ट घडत नाही तोपर्यंत या सरकारच्या फसव्या घोषणांना लोकांनी विश्वास ठेवू नये अशी आमची अपेक्षा आहे. कारण की घोषणा होत आहेत, आता मराठा आरक्षणाच्या घोषणा होऊन सुद्धा एवढे महिने निघून गेले, प्रत्यक्षात पुढं काही घडलेलं नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या घोषणा ज्या आहेत त्या प्रत्यक्ष कृतीमध्ये येण्या इतपत आहेत का, हा खरा प्रश्न आहे.
पण तुम्हाला असं वाटतं का की हे सरकार पॉप्युलर घोषणा करते, म्हणजे दहा टक्के सवर्णांना आरक्षण, मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण, त्याच्यानंतर आता आपण पाहिलं की ओबीसीच्या जो ओबीसी महासंघ आहे त्याला सातशे कोटींचं त्यांनी बजेट अधिकृत केलेलं आहे. तर मग कुठेतरी अशा काहीतरी पॉप्युलर घोषणा करायच्या की ज्याला काउंटर करता येत नाही.
असं आहे, वेळ मारून न्यायची, तीन महिन्याचा कालावधी मारून न्यायचा, निवडणुकीमध्ये ह्याचा प्रचार करायचा आणि निवडणुका झाल्यानंतर म्हणायचं की चुनावी जुमला तर चुनाव में बोलना पडता, हे एवढं सोपं झालं आहे यांच्यासाठी. त्यामुळे हे जेवढं बोलतायत, सत्ता परत आपल्याला मिळावी, निवडणुका जिंकण्याकरता ह्याचा वापर करता यावा, ह्याच्या पलीकडे ह्याला फार महत्त्व या गोष्टांना असं मला तरी वाटत नाही.
तुम्हाला असं वाटतं की कॉन्स्टिट्यूशनमध्ये हे टिकू शकेल दहा टक्के सवर्णांना आरक्षण?
असं आहे की ह्याला लिगल स्क्रुटनी, तर काही लोक चाललेत हायकोर्टामध्ये, काही लोक चाललेत सर्वोच्च न्यायालयामध्ये, हे सगळे विषय जी जी काही, कारण त्याला दोन्ही बाजू आहेत, काही लोकांना ह्या विषयासंदर्भात वेगळं मत आहे, तर याची लिगल स्क्रुटिनी कितपत हे टिकू शकेल या लिगल स्क्रुटिनीला, हा मात्र निश्चितच या सरकारच्या एकंदरीत जी कार्यशैली आहे ते पाहता या सरकारला फक्त घोषणा करायच्या आहेत, होईल ना होईल हा पुढचा विषय आहे. म्हणजे आमच्या काळात आम्ही एखादी गोष्ट होईल ना होईल तपासून घ्यायचो, अगोदर पाहायचो आणि मग निर्णय घ्यायचो. यांची कृती अशी आहे की अगोदर निर्णय घ्या, नंतर ते बघू काय, तो पण निवडणुका होऊन जातील आणि मग जे व्हायचं ते होईल, बघूया पुढे काय होईल ते. आणि चुकीच्या मार्गाने करण्याकरता प्रतिबंध करता येईल, हा त्यातला महत्त्वाचा विषय आहे.
आजच महाराष्ट्राचे एक मंत्री म्हणालेले आहेत, राम शिंदे, ते म्हणालेले आहेत की आता आठवड्याभरात आम्ही कर्नाटकमध्ये सत्ता स्थापन करतोय. म्हणजे महाराष्ट्रातल्या मंत्र्याला कल्पना आहे याची की कर्नाटकमध्ये सत्ता परिवर्तन होत आहे, मात्र Congress कडून काही हालचाल दिसत नाही. आता मुंबईत राहून राहत आहेत ते,
नाही नाही महा महाराष्ट्रातल्या मंत्र्यांनी कर्नाटकाची चिंता करण्यापेक्षा महाराष्ट्राची चिंता करावी. म्हणजे महाराष्ट्रात काय चाललंय, लोक मरत आहेत तर मरू द्या, इकडे चाललंय, म्हणजे तुमच्या जलयुक्त शिवारामध्ये जे भ्रष्टाचार चाललाय त्याच्यासाठी ज्या मंत्र्यांनी लक्ष द्यावं, राज्यातला कारभार कसं चाललंय का मुख्यमंत्री लक्ष द्यावं, त्यापेक्षा कर्नाटकामधून काय चाललंय ह्याच्यावर लक्ष देण्यापेक्षा स्वतः राज्य पाहावं. तसं काही घडलं मला वाटत नाही, त्याचा प्रयत्न चालू आहे.
पण मुंबईमध्ये ते Congress चे काही आमदार, सोळा आमदार Congress चे हे आलेले आहेत तिथे हॉटेलमध्ये ठेवण्यात.
असं आहे की आमदार
तुम्हा तुम्ही काही अप्रोच केलेला आहे का महाराष्ट्र Congress ने त्यांच्याशी बोलण्याचा?
नाही, मुंबईमध्ये काही आमदार अपक्ष वगैरे आल्याची बातमी काही कानावर आहे. आमचे मुंबईचे अध्यक्ष ह्याच्यामध्ये लक्ष घालतायत किंवा नेमकं ह्याच्यामध्ये काय चाललं आहे वगैरे, आणि त्यामुळे मला वाटत नाही ह्याच्यामध्ये फारसं काय निष्पन्न होईल असं वाटत नाही मला,
तुमचं म्हणणं आहे की सत्ता परिवर्तन होणार नाही.
अजिबात नाही. ठीक आहे, तिथले एखाद्या वेळेस राज्य अंतर्गत काही विषय असतील कर्नाटकामधले,
दलितांना एकत्र घेण्यामध्ये कुठेतरी Congress कमी पडते असं वाटतं का तुम्हाला? पण मधल्या काळात जेव्हा आम्ही Prakash आंबेडकरांशी बोललो ते कुठेतरी नाराज होते, ते म्हणे Congress सोबत फक्त कॉफी विथ Congress होते, पुढे चर्चा सरकत नाहीये.
असं आहे कॉफी
तर दलितांचा एक विश्वास आत्मसात करण्यामध्ये Congress कुठे कमी पडते का?
अजिबात नाही. उलट Congress च्या कालावधीमध्ये दलितांना जे संरक्षण दिलं गेलं, दलितांच्या एकंदरीत उत्थानासाठी जे जे कार्यक्रम हाती घेतले गेले, Congress च्या सरकार असताना जे काही कामं झाली ती या साडेचार वर्षात आता शिष्यवृत्त्या बंद होत आहेत, पैसे मिळत नाहीत, हॉस्टेलची वाईट अवस्था आहे, बे बेरोजगारांचा प्रश्न तिथेही आहे. मी सगळ्यात ज्वलंत उदाहरण म्हणजे फौजदार जे होते, कॉन्स्टेबल, हे परीक्षा देऊन फौजदार झाले, त्यातले अधिकांश जे होते ते एस सी एस टीची भरती झाली होती. तिथल्या लोकांना आज प्रमोशन दिलं, दुसऱ्या दिवशी त्यांना परत डिमोशन करून परत पाठवलं गेलं. म्हणजे अशी उदाहरणं आपल्या राज्यामध्ये आहेत. त्यामुळे prakash ambedkar जे म्हणतात हे त्यांच्याशी आम्ही कॉफी घेतो, चहा घेतो, नक्की गोष्ट खरी आहे, परंतु ते आमच्याबरोबर यावेत हा आमचा प्रयत्न आहे. कारण की भाजप भाजपचा प्रय भाजपचा प्रयत्न त्यांचा असा सुरू आहे की सवर्णांना एक वेगळं करावं, तुमच्या दलितांना, मागासवर्गीयांना, आदिवासींना वेगळं करावं आणि मुस्लिमांना एकत्र वेगळं पाडावं आणि त्यातून मग आपल्याला जे काही राजकीय साध्य करते हा त्यांचा षडयंत्राचा भाग आहे.
अकोल्याची जागा त्यांच्यासाठी सोडणार,
आमचं म्हणणं जी जी मंडळी या सगळ्या प्रक्रियेमध्ये अप्रत्यक्षरित्या भाजपला मदत करत असतील ते घडता कामा नये, याकरता प्रकाश आंबेडकरांनी ह्या महाआघाडीत सामील व्हावं आणि भाजपचा हा प्रयत्न हाणून पाडावा असं आमचं प्रांजळ मत आहे.
अकोल्याची सीट त्यांच्यासाठी सोडणार आहे का Congress?
चर्चा होऊन जर आघाडी झाली तर त्यांना द्यायला हरकत नाही आमची. त्यांची असं आहे की त्यांची महाआघाडी आम्ही जी करत आहोत त्याच्यामध्ये prakash ambedkar सामील झाले निश्चितच ते म्हणतील त्याप्रमाणे आम्ही करायला तयार आहोत.
मधल्या काळामध्ये आपण बघितलं की तुमची आता जनसंघर्ष यात्रा सुरू आहे, अनेक ठिकाणी या यात्रेला सुरुवात ही देवळात जाऊन नमस्कार करून वगैरे झाले, कुठेतरी सॉफ्ट हिंदुत्वाची भूमिका घेते का Congress?
आता आता तुम्ही मला हे आश्चर्य वाटतंय, आता आम्ही मंदिरात नेहमीच जातो, म्हणजे राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही कधी शिर्डीला जाऊन साईबाबा दर्शनाला जातो, सिद्धिविनायकाला दर्शनाला जातो, तिथे शनी मंदिरात दर्शनाला जातो, त्यात गैर काय? मला काय ह्याच्यात हिंदुत्वाचा विषय आला कुठे? आम्ही राजकारण आणि इथे असलेलं एकंदरीत आपल्याला जी काही जी काही भक्ती आपली आहे की ज्या ज्या ईश्वराला आपण मानतो त्याचा त्याच्याशी राजकारणाला जोडण्याचं काम कधी केलं नाही, आताही केलं नाही, पुढे करायचा प्रश्न उद्भवत नाही. आणि या हिंदुत्वाचा प्रश्न आला कुठे याच्यामध्ये?
आपण पाहिलं की गुजरातमध्ये अशाच पद्धतीनं प्रचाराची सुरुवात वगैरे, पण गुजरातची धरोहरच तशी आहे, महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. तर तुम्हाला असं वाटतं का की पुरोगामी महाराष्ट्राला मानणारा जो वर्ग आहे तो कुठेतरी यामुळे हे होईल, सॉफ्ट हिंदुत्वाच्या भूमिकेमुळे?
कशामुळे? नाही नाही, इथे मला हिंदुत्वाचा हा मुद्दा हा निवडणुकीचा प्रचाराचा मुद्दा असू शकत नाही. आम्ही हिंदुत्व आणि इतर समाज असं आम आमचा अजेंडा हा डेव्हलपमेंटचा अजेंडा आहे. हिंदुत्व हा अजेंडा ह्यांनी स्वीकारलेला आहे भाजप, कारण का त्यांना तो त्याचा त्या आधारावरच त्या निवडणुका जिंकण्याचा त्यांचा प्रयास आत्ता पण राहिलेला आहे. त्यांच्याकडे विकास आणि डेव्हलपमेंटच्या विषयीचं काही करण्या इतपत त्यांची तयार. आता आता शेवटी रामा लावून राम मंदिरावर परत आता राम मंदिराची चर्चा वीस वर्षापासून सुरू आहे, पण राम मंदिराच्या संदर्भामध्ये फक्त वीस वर्षात इलेक्शन आलं गेलं तरच त्यांना राम आठवतो.
आपण बघितलं तर या सरकारमध्ये तसे घोटाळे आपल्याला फार दिसलेले नाही आहेत. एक जे चिक्की घोटाळे आणि मधल्या काळामध्ये म्हणजे खास करून मुख्यमंत्र्यांचं जर आपण बोलायचं झालं तर महाघोटाळे वगैरे असे फार तितके इनकॅच Congress ला करता आलेले नाही,
मला तुम्ही जे म्हणता आश्चर्य वाटतंय, विरोधी पक्ष नेत्यांनी दहा हजार कोटीच्या वरचा घोटाळा ह्या मुंबईच्या हा करू द्या ना, पण त्यांना त्याच्यावर मुख्यमंत्री स्पष्टता केलेलं नाही आहे.
त्यावरून त्यांना मानहानीचा दावा.
डी पी प्लॅनमध्ये राज्यातले आणि विशेषतः मुंबईमधले ज्या काही बदल केले आहेत त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा वास येऊ लागलेला आहे. चिक्की घोटाळा आहे, खडसेंचा एम I D C संदर्भातले जमिनीचे विषय आहेत, जलयुक्त शिवाराचे विषय अनेक आलेले आहेत, अनेक सहकार मंत्र्यांच्या संदर्भातले अनेक विषय आहेत. एक नाही, सगळेच मंत्री जवळपास भ्रष्टाचारात गुरफटलेले आहेत. केंद्रातल्या मंत्र्यांच्या बाबतीत आपण बघितलं, आपण एकंदरीत त्या तुमच्या महिलांच्या लैंगिक शोषणासंदर्भातले सुद्धा अनेक विषय समोर आलेले आहेत. त्यामुळे ह्यांच्याबद्दल अजून काय पाय सर्टिफिकेट द्यायला
आपण पाहिलं की युती संदर्भात प्रचंड घोळ अजूनही महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. युती होणार नाही होणार, रोज एकमेकांना हेवे दावे त्यांचे काढले जातात, आम्हाला कोणी पटकू शकत नाही, पैदा झाला नाही, अशा पद्धतीची विधानं येत आहेत.
हे तर मला सांगा, म्हणजे म्हणजे आपण म्हणलं ही गोष्ट खरी आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणतात उखाड देंगे फेक देंगे, आणि उद्धव ठाकरे त्या ठिकाणी म्हणतात युती गेली चुलीत. म्हणजे काय भाषा आहे का? म्हणजे काय आपण महाराष्ट्राला काय लोकांना आपण सांगतोय, लोकांनी आपल्यापासून काय म्हणजे विचार घ्यावा. लोकशाहीमध्ये आपण काम करा, सरकार तुमच्याकडे, मग काम करून दाखवायला पाहिजे होतं. पाच वर्ष संपत आली, काहीच नाही, हेच चाललं आहे. त्यामुळे मला वाटत नाही यांच्याकडून काही अपेक्षा करायची गरज आहे. फक्त यांचा प्रयत्न एवढाच आहे, हे आंदोलन दोन्ही एकत्रच आहेत, बाहेर दाखवण्याचा प्रयत्न आम्ही वेगळे आहोत, पण सरकारमध्ये दोन एकत्र आहेत, सरकारचे निर्णय दोन एकत्र मिळून घेत आहेत, बाहेर मत दाखवत आहेत की आम्ही या निर्णयाशी सहमत नाही आहोत. नसाल तर मग बाहेर पडा सरकारच्या बाहेर.
तुम्हाला असं वाटतं का की युती झाली किंवा नाही झाली त्याचा काय आघाडीवर परिणाम होऊ शकेल?
ते मला असं आहे की त्यांची युती हो ना हो, आमचं काम चालू आहे. आमची समविचारी पक्ष राष्ट्रवादी आणि इतर पक्ष आघाडी करण्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे. थोडेफार काही विषय ते लवकर संपुष्टात येतील. आमची आघाडी निश्चित त्यांची झाली तरी आम्हाला फरक पडत नाही, नाही झाली तरी आमच्या काही त्यात हे पडत नाही. आम्ही आमचं काम चालू ठेवतो. त्यामुळे त्यांच्या युतीवर आमचं काही अवलंबून नाही आहे.
आता भाजप सरकार एक नवीन योजना घेऊन येते ज्या अंतर्गत जे अनएम्प्लॉईड लोक आहेत की ज्यांना रोजगार नाही अशा बेरोजगारांना देखील दरमहा भत्ता मिळेल अडीच एक हजाराचा, अशी योजना घेऊन येते. तुम्हाला असं वाटतं का की अशा योजना काही गेम चेंजर साबित होतील?
हे सरकार नेम चेंजर आहे, गेम चेंजर नाही आहे. ह्या सरकारकडे द्यायला पैसे नाही आहेत. पेट्रोल डिझेलचे भाव कशामुळे वाढले, ह्यांच्याकडे पैसा तिजोरीत नाही म्हणून लोकांच्या खिशातून पैसे काढण्याचं काम कर लावून एक्साईज ड्युटी वाढवून ह्यांनी केलेलं आहे. महाराष्ट्राची तशीच अवस्था आहे. महाराष्ट्र सरकार कर्जबाजारी आहे, पाच लाख कोटीचं कर्ज यांच्यावर झालं आहे. अशा असताना आज दोन महिने अगोदर घोषणा केलेल्या या गांभीर्याने कितपत घ्यायच्या? लोकांना हे कळलं पाहिजे की या फक्त चुनावी जुमले ह्यांच्याच भाषा त्यांनी मान्य केलं की तो चुनाव में झूठ बोलना पडता है, जुम जुमला ये तो जुमला है, ही वाक्य तर इतकं सहजपणे बोलून जातात. तर मला वाटतं की ह्या अनुभवातून लोकांनी बोध घ्यायची गरज आहे. आता ह्यांच्या ज्या घोषणा या दोन महिन्यात भरपूर घोषणा घोषणांचा पाऊस पडणार आहे.
ह्या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं की दहा टक्के आरक्षण जे सवर्णांना देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींमध्ये असं आहे की तुम्हाला तुमचं जर वार्षिक उत्पन्न आठ लाखांपर्यंत असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येईल. आपण एकीकडे बघतो की अडीच लाखांची जी इन्कम टॅक्सचा जो स्लॅब आहे त्याच्यावर जर तुम्ही कमवत असाल तर तुम्हाला इन्कम टॅक्स भरावा लागतो. मात्र आठ लाखांपर्यंत तुम्हाला सवर्णांना गरीब म्हणून तुम्हाला आरक्षण मिळेल. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला विसंगती जाणवते.
ही कल्पना कोणाची हाच प्रश्न आहे खरा. म्हणजे एकीकडे तुम्ही इन्कम टॅक्सचा तुम्ही स्लॅब वाढवला नाही, अडीच लाखापर्यंत कर्ज मुक्त असं तुमचं उत्पन्न आहे, अडीच लाखापासून वर सगळंच उत्पन्न त्याला कर लागण्यात आलेला आहे. त्यामुळे ही योजना आखताना कुठलाही विचार न करता यांनी सगळ्या घोषणा करून टाकलेल्या आहेत. तर मला वाटतं की कुठलाही विचार न करता ज्यावेळेस योजना करतात त्यावेळेस अंमलबजावणी होत नाही त्या गोष्टीची.
जसं आम्ही मगाशी म्हटलं की Congress एकसंघ वाटत नाहीये, पण आता एकसंघ होऊन पुढे
नाही, ते तुमचं असं आहे की Congress मध्ये एक संघ नेमकं आम्ही सर्व नेते Congress चे आज व्यासपीठावर आहेत. जेवढ्या सभा होत आहेत, बैठका होत आहेत, कार्यक्रम होत आहेत, हे सगळीच लोकं ही इन्वॉल्ड आहेत. त्यामुळे Congress एक संघ आहे. आता काही दिवसानंतर राहुलजींची आणि पवार साहेबांच्या सुद्धा एकत्र सभा देशात महाराष्ट्रात होऊ शकतील. त्यामुळे वातावरण निर्माण आहे. तेवढंच नव्हे, बाकी समविचारी पक्षाचे सुद्धा नेते, मध्यंतरी सी पी एमनी मुंबईत अधिवेशन झालं त्याला मी होतो, पवारसाहेब होते, इतरही पक्षाचे नेते होते. त्यामुळे आता ही महाआघाडी जवळपास होत आहे आणि त्याच्यामुळे सर्वच आपल्या लोकं दिसतील त्याच्यामध्ये.
गुरुदास कामत आपले जे ज्येष्ठ नेते होते याच दरम्यान ते कालवश झाले, त्यांच्या कुटुंबियातील कोणाला उमेदवारी देण्यासंदर्भात Congress ची काही विचारधारा आहे का?
आता त्यांच्याकडून जर मागणी झाली तर कदाचित परिस्थिती माहिती घेतल्या जाईल, पण आमच्याकडून तशी सकारात्मकच भूमिका आहे. त्यांच्याकडून मागणी अद्याप तर कोणी केलेली नाही आहे कुटुंबापैकी. त्यांच्याकडून इच्छुक असेल कोणी तर निश्चितच त्यांच्या चर्चा करता येईल आपल्याशी.
तर धन्यवाद, आज तुम्ही Encounter मध्ये आलात आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत त्याबद्दल. आपल्यासोबत अशोक चव्हाण होते. खरं तर जनसंघर्ष यात्रा मोठ्या प्रमाणावर सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचते. लोकांचा आवाज ते घेत आहेत, कानोसा ते घेत आहेत आणि कुठेतरी गेल्या काही वर्षांमध्ये जी थंड पडलेली Congress होती ती आता पल्लवित होते. मात्र याची परिणिती आपल्याला पाहावी लागेल. लोकसभेमध्ये नेमक्या किती जागा येतात Congress च्या ते पाहणं महत्त्वाचं आहे आणि राज्यामध्ये खरंच परिवर्तन करेल का त्यांची जनसंघर्ष यात्रा हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद, आज तुम्ही इथे आलात आणि टीव्ही नाईनशी बोललात, आमच्या प्रश्नांची चोख उत्तरं दिलीत त्याबद्दल.
नाही, धन्यवाद. Thank you.
वेळ झालेली आता इथंच थांबायची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त टीव्ही नाईन.